नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी. ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाची दयनीय अवस्था, रिपाईने दिला आंदोलन करण्याचा इशारा. नाशिकच्या मनमाड येथील उपजिल्हा रुग्णालय हे शहर आणि परिसरातील हजारो नागरिकांसाठी प्राथमिक आरोग्य सुविधांचे मुख्य केंद्र आहे. मात्र गेल्या अनेक वर्षापासून हे रुग्णालय विविध समस्या आणि त्रुटींमुळे दयनीय अवस्थेत आहे, ज्यामुळे येथील आरोग्यसेवेवर गंभीर परिणाम होत असल्याचा रिपाई आठवले गटाचे गंगादादा त्रिभुवन यांनी निवेदन देत आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
तर्फे
Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.
निवेदन देण्यासाठी आलेलो. मनमाड शहरामध्ये कित्येक दिवसापासून पाहत आहोत आपण की मनमाड शहर हे 1 ते 1.5 लाख लोकवस्तीचं शहर असून या ठिकाणी ग्रामीण जिल्हा रुग्णालय असून या ठिकाणी सर्व पंचक्रोशीतून लोक या ठिकाणी उपचार करण्यासाठी येत असतात. परंतु या रुग्णालयाची दुर्दशा अशी झालेली आहे, अत्यंत दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. कुठेही कुठलीही तिथे यंत्रणा नाही, औषध नाही. त्या ठिकाणी जो स्टॉप आहे तो स्टॉप काटर असून बंगले असून सुद्धा अधिकारी वर्ग नाशिक येथे जातात. कारण की जे रुग्णालय आहे ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी त्यांची सेवा ही 24 तास पाहिजे, परंतु ते त्या ठिकाणी थांबत नाही. तसेच ते रुग्णांना आरेरावीची भाष्य करतात. या ठिकाणी MD व MS डॉक्टरसुद्धा, तज्ज्ञ डॉक्टरसुद्धा उपलब्ध नाही. या ठिकाणी रात्री बेरात्री गरोदर आमच्या महिला भगिनी येतात, काही वेळेस त्यांची सर्जरी करण्यासाठी सुद्धा डॉक्टर नसतात व त्या उपचाराअभावी ते रुग्ण हे मृत पावतात किंवा ते नाशिकला रेफर करतात. अशी दयनीय अवस्था या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाची झालेली आहे. त्या ठिकाणी कम्प्युटर बंद पडलेले आहे, एक्सरे मशीन बंद पडलेले आहे, त्या ठिकाणी रक्तपेढी आहे ती सुद्धा कार्यरत नसून या ठिकाणी अत्यंत भयान अशी दुर्दशा झालेली आहे. त्याचप्रमाणे खाजगी डॉक्टर या ठिकाणी MD असून सुद्धा रात्री बेरात्री जेव्हा रुग्णांना त्रास होतो ते रुग्ण त्या ठिकाणी औषधोपचार करण्यासाठी जातात, त्यांना हृदयविकाराचा झटका येतो, परंतु त्या ठिकाणी डॉक्टर 9 वाजेच्या नंतर उपलब्ध नसल्यामुळे त्या रुग्णांचे, अनेक रुग्णांचे जीव हे ते डॉक्टरांच्या उमऱ्यावर गेलेले. आत्ताच एक घटना घडली. आमचे एक कार्यकर्ते आहेत 52 नंबर येथील नितीन अनिल वाघमारे यांना तीव्र असा हृदयाचा झटका आला. ते डॉक्टरांच्या दारोदार फिरत होते, परंतु एक बी डॉक्टर त्या ठिकाणी उपलब्ध नव्हता. घरामध्ये असून सुद्धा ते डॉक्टर बाहेर आले नाही आणि त्यांना शेवटी आपला प्राण गमवावा लागला व त्यांचा त्या ठिकाणी अंत झाला. या गोष्टीचा मी ग्रामीण रुग्णालय तसेच खाजगी डॉक्टरचा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे तीव्र निषेध करतो. तसेच त्यांनी वेळीच सजग राहून आपण 24 तास सतर्क राहावे व रुग्णांना सेवा द्यावी अशी मी त्यांना एक आव्हान करतो. जर ही सुधारणा लवकरात लवकर झाली नाही, तसेच ग्रामीण रुग्णालयाची सुविधा वेळेवर नीट झाली नाही किंवा खाजगी डॉक्टर हे वेळेवर उपलब्ध राहिले नाही, तर RPI Athawale गट कुठल्या क्षणी आक्रमक भूमिका घेऊन तीव्र व उग्र स्वरूपाचे आंदोलन घेतल्याशिवाय राहणार नाही. त्या ठिकाणी कुठली आम्ही तमा बाळगणार नाही, कुठल्या केसेसला घाबरणार नाही. तरी मी या ठिकाणी आमचे मंडल अधिकारी साहेब आहे यांना एक निवेदन आम्ही आरोग्यमंत्री तसेच मुख्यमंत्री तसेच या नांदगाव तालुक्याचे कार्यसम्राट सुहासअण्णा कांदे यांना त्या ठिकाणी आम्ही पाठवत आहोत व डॉक्टरांना पुन्हा एकदा निर्वाणीचा इशारा देतो. जर आपली जे यंत्रणा सुधारवली नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कुठल्या क्षणी तीव्र व उग्र स्वरूपाचे आंदोलन करेल व सर्वस्वी जबाबदारी ही त्यांची राहील.